उजनी धरणातील पाणी हे जूनपर्यंत पिण्यासाठी राखीवच ठेवावं लागेल, अशी स्पष्टोक्ती पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे.
उजनी धरणातील पाणीसाठा सध्या मायनसमध्ये गेलाय, त्यामुळे शेतीला चौथा आवर्तन देताना खूप विचार करावा लागेल. धरणातील हे उर्वरित पाणी जून अखेरपर्यंत पिण्यासाठीच राखीव ठेवावं लागेल, असं सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलं. त्यामुळे येत्या काळात उजनीतून शेतीला पाणी मिळण्याची शक्यता कमीच आहे. पालकमंत्री पाटील म्हणाले की उजनी धरणात जेवढं पाणी आहे तेवढं आपण जपून वापरत आहोत. उजनी धरण सध्या मायनसमध्ये गेलं आहे, मात्र जून अखेरपर्यंत पिण्यासाठी वापरल्यानंतरही मायनसमधील पाणी आपल्याला पुरेल. सोलापूर शहर आणि ग्रामीण भागातील पाणीपुरवठा योजनाही यातून चालतील, याबाबत माझ्या मनात शंका नाही. गेल्या वर्षी पाऊस चांगला झाला होता, उजनी धरण ओव्हरफुल झालं होतं, त्यामुळं आपण गेल्या वर्षी 6 आवर्तनं शेतीला दिली होती. मात्र यावर्षी तिसऱ्या आवर्तनानंतर चौथा आवर्तन देण्यासाठी आपल्याला खूप विचार करावा लागेल. धरणातील अचल अर्थात मायनस साठ्यातील पाणी शेतीला फार देता येणार नाही, प्राधान्यानं ते पिण्यासाठी द्यावं लागेल. त्यामुळं उजनी धरणातील सध्याचं पाणी हे जून अखेरपर्यंत पिण्यासाठी राखीव ठेवावं लागेल, असंही चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं.